पण या कायद्याविरोधात लोकांनी उभं राहिलं पाहिजे. आणि ट्रक ड्रायव्हर उभे राहिले तर ते भारत बंद करू शकतात. उद्यापासून तुम्हाला पेट्रोल मिळणार नाही, उद्यापासून खाद्यपदार्थ मिळणार नाही, उद्यापासून भाज्या मिळणार नाही आणि ट्रान्सपोर्ट पूर्ण भारतभर बंद होईल. गाड्या जाणार कशा?
सर, पोलीस बंदोबस्तात
पोलीस बंदोबस्त, पोलीस आहेत किती हो? पोलीस आहेत किती? आणि पोलीसही राजे काय? पोलीस बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त, घाबरतो काय पोलिसांना?
सर, पण ट्रकवाले ट्रकवाले
सर, या आंदोलनाला तुम्ही समर्थन दिलेलं आहे. काही अ, ट्रक चालकांशी किंवा संघटनेशी कोणाशी बोलणं वगैरे?
माझ्या बोलण्यावर ऐकत नाही, मी माझ्या विचारांवर चालतो.
सर, ट्रकवाले लेन सोडून जातात आणि त्याच्यामुळे सुद्धा अपघात होत होऊ शकतात.
तर काय वाटतं, हा संप जर सोडून राहिला?
त्यांना ते नाही
तुम्ही फक्त तुम्ही फक्त जिथे क्रॉस लाईन्स आहेत, जिथे तुम्ही क्रॉस करू शकता तिथे तुम्ही क्रॉस करायला शिका ना पहिले. तुम्हाला शॉर्टकट मारायचे असतात, तुम्हाला ओव्हरब्रिज दिलेले आहेत, किती जण जातं ओव्हरब्रिज?
नाही नाही. ते तसं नाही ते म्हणत, पण ट्रक ट्रक सुद्धा.
मग मी सांगतो ना तुम्हाला, त्याच्यावर कायदा करा आणि त्याच्यावरती आप- त्यांच्यावरती गुन्हा नोंदवा. पण ट्रकवाल्याने कोणाला उडवलं आणि तो मेला म्हणून त्याला दहा वर्षाची कैद, ही काय मस्करी आहे?